Methi Bhaji बघा थोडीशी कडसर असते, त्यामुळं मुलं खायला नको म्हणतात. पण आज आपण अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवणार आहे, ती कमी कडसर आहे आणि मुलं डब्याला देखील नेतील अशी आज आपण मेथीची भाजी बनवतोय. अगदी कमी वेळामध्ये पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मेथीची भाजी तयार करण्यासाठी इथं आपण ना दोन स्वच्छ पाण्याने पहिल्यांदा मेथी धुवून घेतलेली आहे. आणि निवडताना बघा मी मेथी कशी निवडलेली आहे माहिती आहे का, देठासहित मी भाजी घेतलेली आहे. ही देठासहितच घ्यायची, कारण देठामध्ये भरपूर असं फायबर असतं, त्यामुळे आपण देठासहित भाजी घेतलेली आहे. आता भाजीमध्ये घालण्यासाठी इथं आपण हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, थोडंसं लसूण आणि दोन मिरच्या आपण तळण्यासाठी घेतलेल्या आहेत. मटकी डाळ आपण दोन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. गॅसवरती इकडं आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये जेवढं भाजीला तेल लागतं ना तेवढंच आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण लसूण चिरून घेतला होता ना तो घालून घेतलेला आहे. आणि इथं बघा आपण मोठी मोठी अशी मिरची चिरून घेतलेली आहे, तीही घालून घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. थोडासा लसूण आणि मिरची ब्राऊन कलर येईपर्यंत आपण इथं मिरची आणि लसणाला असा ब्राऊन कलर आला की नंतरच मग त्याच्यामध्ये इथं आपण दोन स्वच्छ पाण्याने धुतलेली भाजी घालून घेतलेली आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला मटकी डाळ ही घालून घ्यायची आहे आणि चमच्याने ना आपल्याला भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आणि इथं बघा भाजी परतवताना ना गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. फुल फ्लेमवरतीच आपल्याला भाजी चांगली परतून घ्यायची आहे. जस जशी तुम्ही भाजी परतवचाल ना तस तशी भाजी कमी होते, म्हणजे भाजीला जशी वाफ लागेल ना तस तशी भाजी कमी व्हायला लागते. आणि इथं बघा भाजीला पाणीही सुटलेलं आहे, कारण आपण पहिल्यांदा दोन स्वच्छ पाण्याने भाजी धुवून घेतली होती ना, त्यामुळे असं पाणी सुटतं. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे आणि फुल फ्लेमवरती भाजी आपल्याला सतत परतवायची आहे, म्हणजे भाजी चांगली शिजल्याही जाते. त्यामुळे आपण इथं सतत भाजी चमच्याने परतून घ्यायचं आहे. आणि इथं बघा आपण जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तोही आता आपण भाजीमध्ये घालून घेतला. जाडसरच शेंगदाण्याचा कूट घालायचा, म्हणजे भाजी चवीला खूप छान लागते. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालून भाजी अशी एकत्र ना चमच्याने करून घेतलेली आहे, म्हणजे एकत्र गोळा केलेली आहे. आणि नंतर मग त्याच्यावरती एक प्लेट झाकायची आणि गॅसची फ्लेम लो ठेवून ना भाजी चांगली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आपण एक ते दोन मिनिट ना अशी थोडीशी तेल सुटेपर्यंत भाजी वाफवून घेतली आणि नंतर बघू शकता इथं चमच्याने आपण प्लेट काढलेली आहे आणि भाजी पण चांगली आपली वाफवून झालेली आहे. भाजी आता शिजले की नाही हे चेक करूया. आता इथं देठ घेतलेला आहे, देठसुद्धा बघा चांगला शिजलेला आहे, म्हणजे भाजी आपली चांगली शिजलेली आहे. ताटामध्ये चपाती आणि दोन तोंडी लावण्यासाठी इथं आपण मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त बघा इथं मेथीची भाजी तयार झालेली आहे.
ही भाजी ना तुम्हाला मुलांना डब्याला सुद्धा देता येणार आहे, कारण ती कमी कडसर होते. कारण त्याच्यामध्ये आपण ना मटकी डाळ आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कूट जर घातला ना तर भाजीला कडवटपणा राहत नाही आणि चवीला एकच नंबर लागते. त्यामुळे तुम्हाला मुलांना डब्याला सुद्धा ही भाजी देता येणार आहे आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर पण खाऊ शकता. आणि भाजी भाकरी खाण्यात जे सुख आहे ना ते कुठंच नाही. त्यामुळे नक्कीच व्हिडिओला तुम्ही एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.